नाच होत कांटन मग आता गुरबीर सोडित का नाही तू नाही ताणत नाही सोडित करतो एवढं चेअरमॅन मोबाईल सायलेंटर करून जाऊ किती वेळ ची फोन लावतोय तुम्हाला मिस कॉल पडलेत तेच पिंपळगावला आणला सामुदायिकाव सोया जायचं होतं ना आपल्याला हा झालता बरं का सरपंच आपला विषय आज नाही कंटाळा आला जेवण झाले असं जाम असं वाटतं नुसतं ताणून द्या मला तर जावं लागेल भाऊ तिथं तिथं मला शुभेच्छा तुम द्यायच्यात तुमचा आदर द्यावा मग शुभेच्छा आहेत प्रमुख अतिथी आहेत जा तुम्ही भी ना आमच्या तर्फे बी देऊन टाका शुभेच्छा मी सरपंच तू कशाला येतो मी तिथं लोकांना जेवायला वाढेन ना हा वाढता वाढता सगळे गुलाब जामून खाऊन घेशील काही नको येऊ तिथं केटरिंग वाले लावलेले आहेत तू ता इथंच थांब आलो असतो नको इथंच थांब त्या चेअरमन ला जोडीदार म्हणून ते बोर होते होतील मला गुलाब जामून पुऱ्या बांधून आला पिशवीत ना मागून आण घंटांसाठी तिथं नाही भेटले हॉटेल मधून कळलं येऊ का मग येतो या दूध म्हणून काय खुराक वाढवायचं नाही तर पाणी पाजायचं सरपंच आताच गेले एवढे कसं कॉलावला कडे हा बोला ना सरपंच काय एक जागा खाली आहे मग काय विचार तुमचा हा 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 बर बर घेऊन बर। येतो मी काय काळजीच करू नका तिथली जागा अवतून धरा दुसरा नवरदेव तिथं बॉलेवर चढू देऊ नका घंटनला सगळी तयारी करून आणतो मी पार मांडवळी बिंडवळी सगळे घेऊन येतो पण तेवढं काम करा हा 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 घंटण नशीब उघडला होतो ते सामुदायिक सोहळा नाही का ते सरपंचांना फोन आला एक नवरदेव दिवस आला नाही घेऊन लिणी तरी घेऊन येता मग मी सरपंच म्हणले गंटरला घेऊन जाऊ लग्न होतंय आज लगेच त्यांना सांगितलं म्हणलं मी सगळी तयारी करून ये ना घेऊन येतो चला आपलं की तयारी करायची आपल्याला जायचं मी गाडी बिडी धुऊन काढी दोन आपल्याला जायचंय तो मस्त कपडे बिपडे किंवा कपडे दे येस एवढी तयारीला आपल्याला वेळ नाही तर मंडळी बिंडोळी घेऊन बांधून ठेवलं चला लगेच तयारी बांग बांग बांगो पण नाचत का आरामा लग्न आहे आता तुझ लग्न आहे हा कोणासोबत पुरी सोबत ते आम्हाला पण माहिती पुरी कोणी बघितली तुला ते सामूहिक विवाह सोहळा आहे ना तिथलं तिथं तुम्ही आणि गायला आहे आपलं फुटकेड चला बर पटकन माल हे बांध बरं मुंडुई मुंडुई सगळ्यात तयारीत आलाय पटकन जायचं आपल्याला बांध बाबा आहे चला बांधता ना त्याला बांध ना बाबा रे सरळ बारा ना चला आले तुमचीच वाट बघत होते मला तेच सांगायचं होतं जरा आज वेगळं काम वेगळं काम अहो माझं आवरलंय मी तुम्हाला सांगितलं नव्हतं का बहिणीचे शांतीला हा पण ते आता कंटेल घेऊन जायचं त्या पिंपळा व्हावं अहो लग्न महत्वाचं आहे का वास्तू शांती मी तुम्हाला आधी सांगितलं होतं चेअरमन असं कसं करत तुम्ही आणि कोणाला दुसरं सांगितलं बि नाही तुमच्या भरोशावर संध्याकाळी जाऊन आपण असं कुठं असतं का आता बाराचं टायमिंग राव आपण दिलाय का मला काही सांगू नका तुम्ही मला शब्द दिला होता घेऊन जाईन जायचं माझं असं आवडलं चला बरं लग्न जाऊ द्या लग्न काय दुसरं लग्न खा काय गुलाबजाम भेटत नाही काय कुठं खायला आजच्या दिवस नगो नको माझ्यासोबत यायचं तुम्ही मला हा म्हटले होते अजिबात जमणार नाही नाही आला नाही आला तर मी तुमच्याशी बोलणारच नाही बघा इकडे तुम्ही दिसायचं बिने पाय बिने ठेवायचं इथं अगडच झालं आता गणठ्यांचे सरपंच तर मला जाऊ द्या मी आता फोन स्विच ऑफ करून टाकतो आता काय तुमचं ऐकावंच लागेल ना मग काय मला हा म्हटले आणि आता कुशल बरोबर आवरा लवकर मग जाऊ फोन आला ना तुम्ही तुम्हाला आला तरी उचलू उचल लावून चल या लवकर मग ए आज मेरी यार की शादी है आज अजमेर यार की शादी है आज अजमेर यार की शादी है यार अर्जुन चल नीट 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 ए पसे नवा दिसिंग ए घंटे बाबू हा टकले मोबाईल मग घे सावलीला सोरमन इस्ता सावलीत बस हा चल सोरमन इस्ता गी गी कर पार्क करू كده हा बस बस आ नासी रबा कधी यायचरमन काय माहिती कधी चला लवकर आमचा घट्टोर मन कमून याय नाव झाला आपल्याला उभं राहून तू झोपत थोड्या वेळ काय करू मग आता त्यांचा फोन हा वर काय होत हा बोला ना अहो आम्ही थांबलो ते चेअरमॅन ची वाट पाहतोय हा अहो लवकरच यायचं आम्हाला पण तक तक चालली ती हा येतो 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 लवकर येतो हा ते काय म्हणले ती सरपंच म्हणते लवकर ये अर्धा तास आत राह अर्धा तासाच्या मग हे बग्गी नाही हिची का आता हे बग्गी घेऊन कुठं जातो तिथं हे मी नाही वाढणार मला कटाळा आला एक आता चोर म्हणून प्रेम जोरात आलो ना किती जोरात आलो एकशे दोन एक आठ से बत्तीस दोन से एक बारह गाड़ी बंद पड़ी का बंद पडली मग येडे झाले काय तुम्ही उशीर होता मला आधी चला पटकन सुजाता बाई गाडी बंद पडली वाटतं तुम्ही एक काम करा ना तिथं प्रेम आणि कामले आहेत त्यांना म्हणा गाडीला फक्त आहे ना धक्का मारा मी तोंडाला बांधित तो होतो पण मला ओळखतीन ते हे काय चाललं रे चारी एक बसून झोपतेय कशात बरे जाऊ दे ऐक ना मला ना ले अर्जुन जायचे बहिणीचे ते वासु शांती तेवढी गाडी बंद पडली धक्का ना तेवढं आम्ही धक्का मारू का चल चल प्लीज एक जाऊ दे चल ऐ बघ आम्ही उठल्यावर उठय घंटे चला ना तेवढं मारान धक्का बुडी माग याचं हे काय अवतार करून ठेवला चल मिनिट मग चल रे लोटा लोटा ह डकल ह अरे आबू अकडे लागली काय गाडी डकल ह डकल ह साळीक नाही ओ साळी अरे हाय काय नाही ड्राईवर दिसतेत रे هلا आलो दम आलो ब हे कोण गेलते रे गाडी टाकली गाडीने टाकली सोचा दाबाईची कोणती गाडी होती व्हाइट कलर होती मोठी पूर्ण सुजाता बाई गाडी चालवते ती काय सुजाता बाईला गाडी नाही चालवता सुजाता पलीकडे बसली होती गाडी कोण चालवित होत गाडी कोण चालवत हॅलो सुजाता बाई गाडी गाडी कोण चालवित होत चेअरमन हा पक्का चेअरमन असते चेअरमन होता आ। आ। तो मग तुम्हाला डॉक्यात भागलाय का चेअरमन साठी किती वेळ झाला थांबलो आपण गेले आता ते निघून राव हायला रे चेअरमन आहे ना शंभर टक्के काशी करणार आहे आणि टायमाला खायला नेमकं आपण आज पण अरे यार कारण ते तू असं नको रडू राह तू आपण होईन काहीतरी समजाव आपण ही गाडी घेऊन जायचं म्हणतो तो गाडी बस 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 आपण घेऊन बस लवकर चल याडा आहे का तू एवढ्या लांब जायचं ते काय अर्थ तू चला काय जायचं चला काय चाललं आपलं वाट बघावं लागेल चोर म्हणला फोन फोन लावे त्याला फोन लावला मागत पासून लागायला तर पाहिजे ना फोन फोनच लागा त्यांचा कसं करायचं मग आता हा बघ ऑफ कव्हरेज एरिया सांगत असणार यांनी टाकण्या दे चोर म्हणून घंठन ही इथं बसलेत तुम्ही सगळे अरे सगळ्या गावात फिरलोय तुम्हाला का हो आता काय झालं मला जरा यायला नाही जमलं बरं का मगाशी थोडं लय महत्वाचं काम होत तेवढं केलं आता मी म्हणतो आता जायचं का कुठं सामुदायिक वे सरपंचा फोन सरपंचा गाडी पाठवली मग आम्ही तिघ गेलो गाडीत मी लग्न लावून आणलं माझं आला एक नंबर काम केलं मग कुठे घरी चाले ना घरी घरी तिला आशीर्वाद द्या आणि मोदी खायचे काय दोन पाचशे शंभर तुमचे म्हणजे एकदाच लग्न झालं अरे शंभर एक पाचशे रुपये शंभर दोनशे इकडं आवरत असतो एक काम झालं लहान काहीतरी पिढे भिडे काहीतरी ते पाचशे ची ना साखर घेऊन चे तोंड गोड करावं लाग बरोबर आलं चला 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 चल दादा चांगला भरभरून आशीर्वाद देतो आता <laughs> हा तुम्हाला पण साखर बिखर काय गोड धोड खाऊ घालतो सुरभू सुर सुर सुरे कोरभून हो चेअरमन काय करून घे ये ठेवलं ये। तुम्हाला कशाची भी हाऊस बाबा काय तर आईला सुद्धा एवढ्या जाम बांध येत काय झाले काय नेमकं कमून केलं तुम्ही असं अयो मला श्वास घ्या पाहिला झालं तुम्ही बांधल्या म्हणे बांधले तुम्हाला अच्छा अच्या गांठ्यानी कामलेनी बांधले मला इथ आणि अशी साखर ओतली इकडून लय मुंगळे चावलेत लय मुंग्या चावल्यात मला सर तुमचं सगळं सगळ्या अंगोर साखर आहे हा किलो भर साखर आणून अंगोर ओतली माझी इथं बांधू पण आज कोण केलं त्यांनी अहो ते नाही का तुम्ही म्हणले होते तिकडे घेऊन या त्याला समोदय मला आणि मी गेलो जरा त्या बाई संघ मी तिकडे नाही आलो म्हणून त्यांनी मला बांधून टाकलं आणि लय अंगो साखरवत की सरपंच मला लय मुंग्या चावल्या सगळे मुंगळे तोडले मला एवढी भारी संधी होती तिथं हा घंटा टायमिंग वर नाही पोहोचला दुसरा वरती उभा करून त्या पोरीच लग्न लावून दिलं राव घंट्याचं एक तर लग्न होत नाही एवढी चांगली संधी तुमच्यामुळे गेली राव नाही हाय पण आम्हाला जरा महत्वाचं काम होत सरपंच म्हणून संधी केली अहो काय पण ते, ते गेलं ना, ना रायला रायला ते गाठ्या नवर राहिला झाला राहिला तसाच या वर्षी बी आणि त्याच्या कोण तुम्हाला बांधलेलं दिसते पण लय बांधले पण आमचं बी अर्जंट काम होत जायचं काम हो त्या सोडून त्या सुजाताबाईचा नाद तुम्ही आता सोडू सरपंच त्यांचा नाद पण पारवापासून आता उद्या काय उद्या जरा वेगळा विषय आहे लग्नाला जायचं का जा ना उद्या परत तुम्हाला हे जरा काम पण पहिलं मला दावखान्यात घेऊन चला लय मुंग्या चावलत मला सरपंच که مال برابر ځای څنګه نیوي شي ورني ځलेलीه